हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज दुपारीच व्हिडिओला सुरुवात झाली आहे. सकाळचं सगळं काम आवरलं, तो व्हिडिओ तुम्हाला आलेलाच आहे काल. तर आता ही वेळ आहे दुपारची, बरोबर एक वाजली आहे आणि मला करायचं आहे गाजराचा हलवा. आज गाजराचा हलवा मी दुपारीच करते आहे, कारण ते पण सांगेन मी तुम्हाला पुढे जाऊन. तर पहा, इथं मी गाजर स्वच्छ धुतले होते, त्यानंतर मग चांगले किसून घेतले. कढईमध्ये थोडंसं तूप घालून गाजराचा हलवा चांगला तुपामध्ये भाजून घेतला आधी आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं. आता आपण हा फक्त गाजराचा हलवा वाफेवर शिजवून पण हलवा करू शकतो, परंतु मी याच्यामध्ये थोडंसं दूध घातलं. आपण यामध्ये खवा पण टाकून हा हलवा करू शकतो आणि कुकरमध्ये पण पटकन होतो, पण मला सुक्का करायचा होता, जास्त त्याला असा हे नव्हता करायचा, म्हणून मी कढईमध्येच केला आणि मस्त दूध टाकून त्याला चांगला शिजवून घेतला. हलवा करण्याची अतिशय सोपी पद्धत आणि खायला पण अतिशय चवदार लागतो हा हलवा आणि करायला पण जास्त वेळ लागत नाही आणि एकदम साधी आणि सिंपल आणि थोड्या साहित्यामध्ये. दूध टाकल्यानंतर आपल्याला एक दहाच मिनिट त्याला शिजवून द्यायचं आहे. पा दूध सगळं आटलं आहे आणि गाजर पण चांगलं शिजून निघले. आता यामध्ये घातलं घालायचं आहे आपल्याला साखर. आपल्याला जसं गोड प्रमाणात हवं आहे तशी तेवढी साखर टाकून घ्यायची. समजा जर दोन वाट्या गाजराचा किस असेल तर एक वाटी साखर आपण घालू शकतो आणि ज्यांना जास्त गोड पाहिजे त्यांनी जास्त घातली तरी पण चालते. साखर घातल्यानंतर परत त्याला एकदा पाणी सुटलं की साखरेचं पाणी झालेलं ते थोडंसं सुकं होऊन द्यायचं. तोपर्यंत थोडीशी विलायची पावडर टाकून घेतली आणि मस्त गाजरचा हलवा तयार झाला.
त्याच्यात
या पद्धतीने गाजराचा हलवा एकदा नक्की करून बघा.
या
तर रेडी आहे आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार.
मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार झाला.
हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही चाललोय नगरला दीदीकडं, म्हणजे पिल्ल्याला भेटायला. तर आता दीदीसाठी थोडासा हलवा बनवून घेतला आहे मी गाजराचा, तिला आवडतो, तीच म्हटली होती बनवून आण थोडासा. तर मस्त असा गाजराचा हलवा बनवला आहे तिच्यासाठी. चला आता निघायचं आहे, दुपारची वेळ झाली, अडीच वाजलेत. जाऊस तर आम्हाला तीन साडेतीन वाजतील. थोडंसं काम आहे ते पण करून घेणार आहोत. पुढं टाकलंय दादा, टाकल पुढं थोडंसं.
बेल्ट लावून बसलाय ना या.
तर आम्ही चाललो आहे नगरला. दीदीला बरोबर काल आठ दिवस झाले जाऊन, आज नववा दिवस आहे. बाळाची पण भरपूर आठवण येत होती आणि आमचं थोडंसं काम होतं, त्यासाठी आम्ही निघालो नगरला. तर सगळ्यात आधी आता तिची आंघोळ वगैरे झाली आणि ती उठली होती, त्यामुळे दीदी म्हणली आधी इकडंच या आणि मग तुमची कामं करा.
नाही भरलाय. हा,
त्याच्यामुळं मग आम्ही आधी गेलो बाळाकडंच, बाळाला भेटलो.
ती आपलं टका टका बघत आहे.
नाही बघत आमच्याकडे, दुसरी का पाहती.
हा, मग कुठं बघत आहे?
होय बाई, ए बाई,
एकाच म्हणतात बाई, आता काय माहिती मग.
शुगर त्याची हाय झाली, अटॅक आला.
मग त्याला मागवाय सांगा.
कोणला?
जगतापला.
तसंच करू, त्यालाच मागवायला सांगू.
कोणता घ्यायचा आहे?
One Plus.
One plus.
One plus काय आला?
मग
Redmi Note Redmi fifteen Pro घ्या ना.
हा, काय नको तो नाही घ्यायचं मला.
हा कोणता आहे? नाईन आहे ना हा.
त्यानंतर मग साहेबांचं थोडंसं काम होतं, ते त्यांनी करून घेतलं आणि मग निघालो. आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं होतं.
तुम्ही जाऊ का?
तर चला ह्या छोट्याशा व्हिडिओचा मी इथे सेंड करते. तुम्हाला जर माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर.
आम्ही आलतो म्हणायचं भेटायला.
तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
होय, नाही देणार का?
पेट्रोलिंग.